हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त ना? सो मी ना जिओ मार्टमधून जार मागवले ते ग्लासचे, कारण की ना ऑलरेडी घरामध्ये होते दोन सेम, म्हणजे सेम पॅटर्न, सेम प्रकार, आणि ते मी स्मार्ट बाजारमधून आणलं होतं. सो स्मार्ट बाजारमध्येच मिळतं हे ॲक्च्युली, बाकी दुसरीकडे महाग मिळतं. हे 99 रुपयाला दोन जार मिळतात आणि 875 mlचे, सो बेटर पडतं ॲक्च्युली. सो मी दोन दोन म्हणून चार मागवले, because केशवने तोडला होता एक जार. त्याला सवय ट्रॉलीसोबत खेळायची आणि ट्रॉलीमध्ये सगळं जे पण भांडे असतात किंवा काही असतं ना, तो एकमेकांना आदळत असतो. सो त्याच्यामध्ये आदळलं आणि ते तुटलं. आणि आता हे जे जुनंवालं होतं ना, मिठासाठी आणि साखरेसाठी मी वापरत होते ना, ते खूप 2 ते 3 वर्ष झालं त्याला घेऊन. सो तो आत्ता ते पण केशवच्या ह्याच्यामुळे फुटलं नंतर ते खूप चांगले टिकलेत, म्हणजे इतके दिवस, म्हणजे अजिबात फुटणं नाही, काही नाही. वापर पण माझा म्हणजे बोलतात ना असं रफ अँड टफ होतं, तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने टिकले ते. आतासुद्धा त्याचं मध्ये मध्ये येत होतं, तो ॲक्च्युली आपटायला जात होता, पण मी त्याच्या हातातून शेवटी हिसकावून घेतलं आणि ठेवले ते जागेवरती, because already आता नवीन आलेत, मला ते खराब करायचे नव्हते. त्यातले तुम्ही आता बघू शकता, बघा हे ना बोलतात ना 4-5 दिवस अजून फेकणं झालं नाही आहे. बघा त्याला ना स्टॅपलर लावून ठेवलं होतं मी, आणि मिठाचा एक जार राहिला आहे. आणि आम्ही जसं बाहेर फिरायला जातो की मग आम्हाला गाडीवरती जायचं असतं. आणि इथे सगळे सोसायटीमध्ये सगळे चिल्ले पिल्ले एकत्र खेळतात. हा पण त्याला पण आता घेऊन चाललो मी खाली. आणि तुम्ही माझ्या चहाची मस्करी बघू शकता किती बेकार झाली. म्हणजे असं बोलतात ना, मला इतकं खारी आणि चहा आवडतो ना, आणि स्पेशली ती पालेकरची आणली मी तुम्हाला दाखवलं ॲक्च्युली, खूप छान लागते ही खायला, म्हणून घेतलं मस्तपणे. हे ॲक्च्युली त्याला घेऊन बसले होते, because तो दोघांना चहा कधी पिऊ देत नाही किंवा खाऊ देत नाही. सो हे म्हणले की तू पहिला घे, नंतर मी घेतो, because मला थंड चालतो चहा. सो मी मस्तपणे असं करत होते आणि घे सगळा चहा सांडला, असा पूर्ण मूड ऑफ झाला ना माझा. <laughs> सो नंतरला मग तसं कसं तरी चहा पिला नंतरला. आणि मग आफ्टर सेकंड डे केशवचे पाऊल उंडे करायचे आहेत आता. सो त्याची तयारी मी करत होती, त्याला घेऊनच करत होती, because तो करू देत नव्हता, because तो झोपणार केव्हा आणि मी करणार केव्हा, झोपल्यानंतर बाकीची पण कामं असतात, म्हणून म्हटलं की त्याला घेऊनच करूयात. सो स्केच पेन वगैरे आणले होते, ऑनलाईनच मागवले होते. घरात बाहेर जायचं म्हटलं की मला खूप जीवावरती येतो आत्ता सध्याला, because ना सवय मोडली माझी घराच्या बाहेर निघायची. नाही तर आधी रेग्युलर जॉबला जायची ना तेव्हा काही वाटत नव्हतं. सो मग त्याचं ते यशवंत बुद्धिवंत वगैरे वगैरे ते सगळं जे बनवतात ना ते सगळं बनवलं. तुम्हाला सगळी व्हिडिओ आता ती जेव्हा मी पावलुंडे करीन ना तेव्हा. आणि ह्याचं सगळं खेचणं चालू होतं, मला जाम लागत होतं, कारण की बनवताना 2-3दा चुकलं माझं ॲक्च्युली. त्याला म्हणजे मी स्केच पेन दिला आहे तरी पण त्याचं स्केच पेन सोडून माझ्यासोबत.